नमस्कार मित्रांनो, आपण पुन्हा एकदा भेटतो आहे आपल्या ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये. आज तुम्ही म्हणाल का सर आज या सगळ्या सायकली सायकली दिसत आहेत, नेमकं कारण काय आहे? तर आज आपण भेटतोय आपले रॉयल रायडर्स हे जे सगळे सायकलिस्ट आहेत त्यांना आज खऱ्या अर्थाने धमाल आपल्याला पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. आपल्या इथे आज नाशिकमध्ये आपले जालन्याचे हे रॉयल रायडर्स सगळे आलेले आहे आणि आज ते इथून त्र्यंबकेश्वर येथे जाणार आहेत. तर मी आपणाला विचारतोय की आपण जालन्यावरून नाशिकपर्यंत सायकलीने हा प्रवास केलेला आहे, तर आपला अनुभव आपण सांगा, आपण सुरुवात कशी केली?
ही सर्व जी लोक आहेत प्रोफेशनल रायडर नाही आहेत, ही नव्याने तयार होत आहे. तरी यांनी जालन्यावरून जेव्हा आम्ही निघालो तर पहिल्या दिवशी एकशे तीस किलोमीटर बिना अनुभवाची सायकल चालवलेली आहे.
वा, Very good.
आणि काल यांनी एकशे दहाच्या जवळपास चालवलेली आणि यांना एवढं यामध्ये मजा येत आहे की आता यांनी सर्वांनी ठरवलेलं की आम्ही महागड्या सायकल घेऊ आणि कुठला तरी एक ग्रुप जॉईन करू. आता सध्या आम्ही कुठल्याच ग्रुपला नाही आहे, ग्रुपला जॉईन करू आणि खूप छान मजा येते, एन्जॉयमेंट होतो, खूप सुंदर वाटतं.
लहानपणीचा आपला चोरून सायकल चालवण्याचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये आणि आजच्यामध्ये काय बदल वाटतोय?
नाही, त्यावेळेस तर पहिले भाड्याने सायकल घ्यायची आणि ती चालवायची एक तास दोन तास, मग घरी जबरदस्तीने सायकल मागायची, मित्राची सायकल चालवायची.
अ.
पण आता जी मजा येते या सायकलनी चालवण्यामध्ये खूप मजा येते, खूप छान एकदम.
हा.
ती रस्ते, ती नेचर, ते जवळून बघायला मिळतं, बिलकुल निसर्गाशी निगडीत जातो माणूस.
नाशिकचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
एकदम सुंदर. आल्याबरोबर आम्हाला असं वाटलं नव्हतं, कारण आम्हाला आल्याबरोबर तुमच्या ग्रुपनी आम्हाला कव्हर केलं आणि आम्हाला इथे बसवलं आणि छानपैकी बोलले, आम्हाला सांगितलं व्यवस्थित, ब्रेकफास्ट वगैरे ते सर्व हे केलेलं आणि नाशिकबद्दल बरीच माहिती दिलेली आहे.
हा. हा.
सुंदर ग्रुप आहे आणि तुमच्या ग्रुपचं एक जे आहे ना हे खूप छान आहे की इच रायडर is leader आणि इच लीडर is rider.
वा
वा वा वा वा, बहुत बढिया.
क्या बात है.
जय श्रीराम,
अ,
हर हर महादेव.
या आपल्या नाशिक पॅनलिस्टचे डॉक्टर साहेब हे सुद्धा खूप अनुभवी आपले मार्गदर्शक आहे. डॉक्टर साहेब, आपण हा जो ही प्रचंड मोठी मोहीम सायकल स्वारांची जी राबवलेली आहे, तर आपणही थोडक्यात नाशिकच्या या सगळ्या मान्यवरांची माहिती आपण द्यावी.
नाशिक ही भारतातली सायकलची पंढरी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. हा आमचा सगळा ग्रुप आहे. रॉयल रायडर्स नावाने आम्ही मोठमोठे इव्हेंट करत असतो आणि जिथं साहसी इव्हेंट येतात तिथं रॉयल रायडर्सचं नाव हे अगत्याने येतं. पानिपत ते नाशिक असेल, मनाली लेह असेल, नाशिक पंढरपूर, नाशिक शेगाव, लालबागचा राजा, असा अनेक इव्हेंट आम्ही करतो. पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये, येत्या डिसेंबरमध्ये आम्ही नाशिक ते अयोध्या अठ्ठ्याऐंशी जण जात आहोत आणि आता दोन हजार चोवीस चालू आहे, तर दोन हजार पंचवीसच्या पंढरपूर नाशिक पंढरपूर राईडचं रजिस्ट्रेशन आमचं क्लोज झालेलं आहे हे सांगताना मला आनंद वाटतो.
वा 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 वा. हा. वा वा वा.
आणि तब्बल तीनशे जणांनी नाशिक पंढरपूरचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रोजचं सकाळी हा सायकलिंगचा ग्रुप कार्तिक कट्ट्याला आमचा बसतो आणि येताना हे जालन्याचे सहकारी भेटले, खूप आनंद वाटला. तर कुठल्याही प्रकारचं नातं संबंध नसताना जे रक्ताचं नातं जे जोडलं जातं ते कधी कधी धोका देतं, पण सायकलचं नातं हे कुठंच कधी कोणाला धोका देत नाही, हा आमचा अनुभव आहे. हे सायकलला जेवढे स्पोक आहे त्याच्या पलीकडचं नातं east to west cycle is best असं मला म्हणता येईल. आणि सरांनी सा विचारलं तर मगाशी सांगितलं की लहानपणीच्या सायकलमध्ये आणि आत्ताच्या सायकलमध्ये काय फरक आहे. लहानपणी सायकल हाऊस म्हणून चालवली जायची आणि आता सायकल गरज म्हणून चालवली जाते.
<laughs> खूप छान, खूप छान सर.
आणि काहींच्या घरामध्ये सायकल असून ते अडगळीत पडले, त्यांना व्यायामाचं महत्व नाही. ज्या दिवशी खांद्यावर चौघा नेऊ घेऊन जातील ना तेव्हा त्यांना कळल की सायकलिंग करणे किती गरजेचं होतं.
हा.
मी याच्या मी त्या जे सायकलिंग करत नाही त्याच्याबद्दल फक्त एकच वाक्य बोलल, ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा.
<laughs> खूप छान.
Thank you. जय भवानी.
जय भवानी.
जय भवानी, जय भवानी.
खरं आपण जर बघितलं तर खूप आपले ज्येष्ठ बांधव आहेत, कित्येक जण रिटायर झालेले आहे, परंतु या वयामध्येही
They are retired but not tired.
Yes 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 आता आपण बघू शकता.
सरांचा घ्या.
Kulkarni Appa seventy four.
आणि आपण त्यांच्या सायकली जरी बघितल्या तर सगळ्यांच्या काही प्रोफेशनल सायकली नाही आहेत. आपण जर बघितल्या तर अगदी काही जुन्या काळाच्या सुद्धा सायकली आहेत, परंतु या सायकलवर सुद्धा प्रवास करताना ते आनंद घेत आहेत. म्हणून मित्रांनो, मी आपणाला सांगू इच्छितो की आपण सुद्धा या सायकलचा अनुभव सर्वांनी घ्यावा आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त पद्धतीने सायकल चालवावी अशी आपणाला विनंती. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. हर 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 जय श्रीराम.
महादेव महादेव, जय सियाराम.